ghatkopar hoarding दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये सत्तावन्न जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. तर आपण पाहिलं घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावरती होर्डिंग कोसळून ही दुर्घटना झालेली आहे. यामध्ये सत्तावन्न जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय, तर सत्तावन्न जणांना या अपघातातून वाचवण्यात आलेलं आहे. सध्याची काय परिस्थिती आहे? अजून कुणी अडकले असं काही माहिती मिळते का?
अमित, आपण त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी संपूर्णपणे होर्डिंग पडलेला आहे. आपण सर्वप्रथम ही दृश्य दाखवूया. या ठिकाणी आहे जी आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आतापर्यंत एकोणसाठ लोकांना या ठिकाणाहून बाहेर काढल्याचं समजत आहे आणि त्यामध्येच पाहायचं झालं तर हे संपूर्णपणे जी महानगरपालिकेची टीम असेल, एन डी आर एफची टीम असेल, त्यासोबतच ह्या ठिकाणी जे संपूर्णपणे प्रशासन आहे ते या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशनला सु ते जे लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या जे होर्डिंग पडलं त्याच्या त्यावेळी आहे जो पाऊस सुरू होता आणि पावसापासून वाचण्यासाठी अनेक लोक आहेत ते या पेट्रोल पंपच्या खाली म्हणजे शेडच्या खाली येऊन थांबले असल्याची माहिती मिळते. तर आता देखील अजून काही लोक आहेत ते या ठिकाणी आहेत ते या होर्डिंग खाली असल्याचं शक्यता आहे ती वर्तवली जाते. त्यामुळे मोठ्या युद्ध पातळीवरती आहे ती संपूर्णपणे रेस्क्यू आहे ते केलं जात आहे. पोलिसांच्या माध्यमातून आहेत हे संपूर्णपणे जे ऑपरेशन आहे ते राबवलं जात आहे. एन डी आर एफची टीम आहेत, T D R F T D R एफचे जवान असतील हे देखील आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि हे जे होर्डिंग आहे ते सगळ्यात मोठं होर्डिंग या ठिकाणी बोललं जात आहे आणि हेच होर्डिंग जर का या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन जर काढायला एकदम अवघड झालं तर ही या ठिकाणी आहे ती आता मोठी हायड्रॉलिक जी क्रेन आहे, जी हायड्रॉलिक क्रेन आणलेली आहे आणि याच क्रेनच्या साहाय्याने हे संपूर्णपणे जे होर्डिंग आहे ते उचललं जाईल आणि त्याच्यामधून त्याच्या खालून आहे की जे ह्या संपूर्णपणे अड अजून कोणी जर अडकले असतील तर त्यांना या ठिकाणी काढलं जाईल. परंतु या ठिकाणी पाहू शकतो पोलीस आहेत ते अतिशय दक्ष होऊन या ठिकाणी संपूर्णपणे काम आहे ते करतायत आणि या ठिकाणी वरिष्ठ पोलीस असतील ते देखील अजूनपर्यंत या ठिकाणी थांबलेले आहेत. मुख्यमंत्री येऊन गेल्याच्या नंतर संपूर्णपणे जी प्रशासकीय यंत्रणा आहेत त्यांना वेग आणण्यासाठी सांगितलेलं आहे आणि या ठिकाणी आपण ही जी दृश्य पाहत असू तर संपूर्णपणे पोलीस अधिकारी असतील, वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, महानगरपालिका असतील हे संपूर्णपणे कामाला लागले आहेत आणि या ठिकाणी जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते सुरू आहे. अत्यंत दुर्दैवी घटना ही या ठिकाणी आपल्याला बोलावी लागेल, कारण अशा घटनेमधून जे आहे ते अनेक नागरिक आहेत ते यांच्या ह्या ठिकाणी अडकल्याची माहिती होती. त्यानंतर हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू झाल्यानंतर आतापर्यंत एकोणसाठ लोकांना आहे ते या ठिकाणाहून काढण्यात आलेलं आहे आणि याच्या खालून ज्या लोकांना काढण्यात आलं आहे त्यांना उपचारासाठी हे हॉस्पिटलमध्ये देखील वळ पाठवण्यात आलेलं आहे. तर बाकीच्यांवरती संपूर्णपणे उपचार आहेत ते या ठिकाणी आता सुरू आहेत, परंतु अजून देखील ह्या ढिगाऱ्याखाली जर कोणी असतील तर त्यांना त्या तिथून बाहेर काढण्यासाठी हे जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या रेस्क्यू ऑपरेशनसाठी सर्व प्रशासकीय यंत्रणा आहेत त्या यंत्रणा आता या ठिकाणी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अमित.
निश्चित धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तर आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव सुद्धा आहेत, त्यांच्याकडे जाऊया. प्रशांत, खरं तर हा पेट्रोल पंप आहे, गॅस कटर सारखी साधनं वापरायला तिकडे लिमिटेशन्स आहेत, कशा प्रकारे रेस्क्यू सुरू आहे, काय अडथळे येत आहेत?
नक्कीच अडथळ्याचा सर्वात पहिलं गोष्ट म्हणजे की या ठिकाणी पेट्रोल पंप असल्यामुळे कोणत्याही प्रकारचं गॅस वेल्डिंग असेल किंवा इतर साहित्याने जे ज्या ठिकाणी अग्नी पेटतो त्याच्याने कोणतेही रेस्क्यू केलं जात नाहीये, कारण आतमध्ये जे आहेत त्या पेट्रोल आणि सीएनजी जी आहे ती आहे. दुसरं म्हणजे आता मोठ्या मोठ्या ज्या क्रेन्स आहेत, हेवी क्रेन्स जे आहेत त्या आलेल्या आहेत. आतापर्यंत एनडीआरएफने जी माहिती दिलेली आहे त्यानुसार चौसष्ट जणांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. ही ताजी माहिती आहे. चौसष्ट जणांना बाहेर काढलेलं असून चार जणांचा या दुर्दैवी मृत्यू झाला आहे, हे देखील आता कन्फर्म झालेलं आहे. अनेक जण अजून आतमध्ये अडकलेले आहेत, त्यांना देखील बाहेर काढलं जात आहे. आता या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने जो सापळा आहे तो वरती उचलला जाईल आणि तो बाजूला काढला जाईल. अशा प्रकारचं कार्य जे आहे, रेस्क्यू ऑपरेशन जे आहे, बचाव कार्य जे आहे ते आता सुरू होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. होर्डिंग जे होतं अधिकृत होतं का अनधिकृत होतं यावर जे पॉलिटिकल लीडर्स आहेत त्यांनी सांगितलं की हे अनधिकृत होतं. आता रेल्वेची जागा नाहीये, ही जीआरपीची आहे, म्हणजे गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणारं हे रेल्वे खातं आहे. त्यामुळे रेल्वेने जे आहे ते आपल्याला नाकारलेले की ती त्यांची जागा नाहीये, ही जीआरपीची जागा आहे, हे देखील झालेलं आहे. त्यामुळे आता जो गुन्हा जो दाखल होणार आहे तो कधी होणार आहे आणि किती जणांना अटक होईल हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे.
निश्चित वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर ghatkopar होर्डिंग दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू झालेला आहे, तर चौसष्ट जण ही जखमी झालेले, त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून दुर्घटनास्थळी पाहणी देखील करण्यात आलेली आहे. तर मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर जखमींचा सर्व खर्च हा राज्य सरकार उचलणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिलेली आहे. मुंबईतील सर्व होर्डिंग्सचा ऑडिट करण्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आदेश सुद्धा दिलेले आहेत.
ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. होर्डिंग, जे कोणी होर्डिंग धारक आहे यांना कुणाच्याही जीवाशी खेळण्याचा अधिकार नाही आणि याच्यावर जे आता झालेलं आहे याच्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल त्याच्यावर होईल. जखमींचा सर्व उपचाराचा खर्च सरकार करेल आणि जे मृत्युमुखी पडले त्यांच्या परिवारांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत तात्काळ पाच लाख रुपये देण्याचा देखील.
माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही या संदर्भात एक उच्चस्तरीय चौकशी देखील सांगितलेली आहे, ती अनाऊन्स केलेली आहे.
अतिशय गांभीर्याने कोणी परमिशन्स दिल्या, त्या योग्य होत्या का, परमिशन्स घेतल्या होत्या का, अशा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आता या ठिकाणी करावा लागेल. मला अशी देखील माहिती आहे की काही नोटिसेस देखील त्याला सर्व झाल्या होत्या, मग त्याच्यावर का कारवाई झाली नाही, या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी पाहण्यात येतील आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आवश्यकता असेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील या संदर्भात दाखल केला जाईल.